बांधकाम कामगार योजना. मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगारांना महाराष्ट्रभरामध्ये चांगली मागणी आहे. त्याचबरोबर राज्य सरकार आणि कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे बांधकाम कामगारांसाठी 32 प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा मित्रांनो लाभ पुरवला जातो. तर व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आता प्रत्येक बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी संच आणि सेफ्टी किट ही वाटप होणार आहे. तर आता ही मिळणार कशी, यासाठी अर्ज कसा करायचा, मित्रांनो, हे पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या इंस्टाग्राम पेजला अद्यापही फॉलो केलं नसेल, सर्वप्रथम फॉलो करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, आता ज्या कामगारांची नोंदणी ही ऍक्टिव्ह असेल, त्यांनी अद्यापही कुठल्याही प्रकारचा लाभ घेतलेला नसेल, त्याच कामगारांना सेफ्टी किट मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे द्यायचा, या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बनवून ठेवला आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती ही घरपोच घेऊ शकता. अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा.